समाजातील महत्त्वाच्या प्रश्नावर आजची कविता आहे स्त्री भ्रूणहत्या कशासाठी. प्रश्न आहे ज्वलंत दांभिक समाजासाठी. प्रश्न आहे ज्वलंत दांभिक समाजासाठी, गर्भातील त्या कळीची भ्रूणहत्या कशासाठी. प्रश्न आहे ज्वलंत दांभिक समाजासाठी, गर्भातील त्या कळीची भ्रूणहत्या कशासाठी. रोज एक तरी बाळी जाते बळी मुल मुलासाठी. रोज एक तरी बाळी जाते बळी मुलासाठी, आई पत्नी हवी मग वंशहट्ट कशासाठी. रोज एक तरी बाळी जाते बळी मुलासाठी, आई पत्नी हवी मग वंशहट्ट कशासाठी. बापा वाटे कन्या नको हुंडा लागे लग्नासाठी. बापा वाटे कन्या नको हुंडा लागे लग्नासाठी, बाजारात या लग्नाच्या कन्या विक्री कशासाठी. बापा वाटे कन्या नको हुंडा लागे लग्नासाठी, बाजारात या लग्नाच्या कन्या विक्री कशासाठी. पुत्र आहे दिवा तर कन्या ऊर्जा घरासाठी. पुत्र आहे दिवा तर कन्या ऊर्जा दि घरासाठी, उजळती पंतीही विझवता कशासाठी. पुत्र आहे दिवा तर कन्या ऊर्जा घरासाठी, उजळती पंतीही विझवता कशासाठी. समतोल हा सृष्टीचा समान राखण्यासाठी, समतोल हा सृष्टीचा समान राखण्यासाठी, ऐका मनाचा आवाज माथी पाप कशासाठी. समतोल हा सृष्टीचा समान राखण्यासाठी, ऐका मनाचा आवाज माथी पाप कशासाठी. जगी होऊन जिजाऊ लढेल ती कुळासाठी. जगी होऊन जिजाऊ लढेल ती कुळासाठी, तिला येऊ द्या जन्माला नाकारता कशासाठी. जगी होऊन जिजाऊ लढेल ती कुळासाठी, तिला येऊ द्या जन्माला नाकारता कशासाठी. धन्यवाद.